साहेब नमस्कार.
बोला.
एकदा नाव आणि गाव सांगा.
नाव आम्ही तापस बाबर चोपडी.
बरं, किती झाडाचा प्लॉट आहे आपला?
हे 630.
630. बरं, झाडाला जे डोस टाकलाय ऑर्गॅनिक समजा तुम्ही घातला, त्या ऑर्गॅनिक डोस जरा माहिती सांगा मला.
आपण ऑर्गॅनिक डोस 1 किलो घातलाय.
बर.
तुम्ही जी दिलेला एक 10-12 प्रकारचे औषधं हे मिक्स करून टाकले ते आपण याला.
हां. ओके.
शेणखत 100 झालं एक ट्रॉली टाकलंय आणि त्यानंतर आपण रेस्पिरेटरच्या फवारण्या तुम्ही सांगितल्याप्रमाणे दिल्या त्या.
बरं, रिझल्ट कसा वाटला डोसचा?
रिझल्ट एक नंबर आहे.
झाडा आता सेटिंग किती अंदाजे?
झाडाला 50, 60, 70, 80 सेटिंग आहे. झाडं बघून.
झाड किती वर्ष, किती महिन्याचे ते? वर्ष नाही झाले याला.
झाडं 11 महिन्याची ते.
11 महिने झाड आहे ते. बरं, 70 एक आसपास सेटिंग आहे.
70, सरासरी 70 सेटिंग आहे.
बरं, डाळिंबाची साईज कशी पडली म्हणजे कळी समजा?
कळी लांबडी आहे सगळी, कळी लांबडी, स्ट्रोक बाद आहे सगळी.
बरं, कळीसाठी काय घेतलं होतं काय?
कळीसाठी आपण 4247 हॉरिझोन, परत ब्लॅक डायमंड गेलंय, परत 0946 फुलराणी 2 हात गेलेला.
हां. ओके. ओके, फुलाण्याविषयी काय सांगताल?
फुलराणीचा रिझल्ट एक नंबरच आहे.
आहे का? आणि 4247 हॉरिझॉन सोडलं होतं?
हा, ती पण आपण दुसऱ्या तिसऱ्या पाण्याला सोडलेला, त्याचा पण रिझल्ट एक नंबर आहे.
एक नंबर वाटला का? आणि झाडाची काळोखी आहे तशीच आहे जशी पहिल्यांदा होती तशी?
झाडाची काळोखी जशी चौकी झाल्या तेव्हापासून एकसारखीच काळोखी आहे, काळोखीच काही कमी नाही.
हा. बरं. ओके, म्हणजे इतर शेतकऱ्यांना वापरायला किंवा डोस टाकायला काय अडचण नाही ना?
काय सुद्धा अडचण नाही.
हा, डोस कारण आपण जे ऑर्गॅनिक म्हणतो आपण लोक, ते ऑर्गॅनिकचा डोस बघितला तर म्हणजे आपल्या रासायनिकपेक्षा ऑर्गॅनिक कधी बी श्रेष्ठच आहे.
कारण हा श्रेष्ठ आहे, श्रेष्ठ आहे.
ते आपण जे आपल्या झाडामध्ये जे दिसून पण येते ते. तर मित्रांनो, जवळजवळ 70-80 सेटिंग असून सुद्धा झाडाची काळोखी कुठल्याही प्रकारची हल्लेली नाही आहे आणि अजून पण सेटिंग चालूच आहे झाडाला आणि फक्त 11 महिने झाड आहे ते.
दिसून पण आहे.
तर म्हणून आम्ही सांगत असतो की ऑर्गॅनिककडे वळा, ऑर्गॅनिकचा डोस टाका, 100% रिझल्ट आहे. साहेबाच्या तोंडनं ऐकलं. साहेब, तुमचा नंबर सांगा.
नंबर काय की 9921350886.
कधी पण डोस विषय माहिती डायरेक्ट शेतकऱ्याला विचारा दुकानदाराच्या अगोदर.